नमस्कार मित्रांनो, मी ओमप्रकाश उडार वास्तव न्यूज लाईव्हच्या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत विकासाची राजधानी म्हणून ओळखणाऱ्या तीर्थपुरी येथे. येथे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून गेल्या वर्ष जवळपास वर्षभरापासून ह्या रोडचं काम सुरू आहे आणि याची मुदत 10 ऑगस्टला संपते आहे. तरीसुद्धा या रोडचे काम अर्धवटच आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग व गुत्तेदार यांच्या महाप्रतापामुळे या येथील प्रवाशांना, वाहनधारकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. तर या संदर्भातच आपण आज तीर्थपुरी येथे आलो आहोत आणि ह्या रोड जो आहे त्याचं लाईव्ह क्षणचित्रे आपण जे आहे ते बघणार आहोत किंवा प्रवाशांचे कसे हाल होत आहेत. चला तर मग बघूया विकासाची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तीर्थपुरीतील गुत्तेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा प्रताप. हे आपण बघतोय, हा तीर्थपुरी ते अंबड घनसावंगीकडे जाणारा रोड आहे. या रोडचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी गेल्या वर्षभरापासून सदरील कामाचे गुत्तेदार जे आहेत ना, त्यांनी काम चालू केले आणि या कामाची मुदत जी आहे एक वर्षभरामध्ये हे काम पूर्ण करावे अशी मुदत आहे. पण तरीसुद्धा संबंधित विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आणि गुत्तेदार यांच्या या महाप्रतापाचा सामना जो आहे तो या अशा पद्धतीने आपण बघत आहोत. हे चित्र आहे विकासाची राजधानी म्हणून ओळखला जाणाऱ्या तीर्थपुरी येथील. हे गुत्तेदारानं साईडनं कित्येक दिवसापासून रोड कामासाठी खोदून ठेवलं, याचा त्रास ग्रामस्थांना आणि वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात होताना दिसतो आहे. आणि या कालच्या पावसामुळे अशी स्थिती ह्या रोडची झालेली आहे, आपण बघू शकतो. आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह. ते आपण बघतोय गेल्या वर्षभरापासून या रोडचं काम चालू आहे, परंतु एक वर्षामध्ये या रोडचे काम पूर्ण करण्याची मुदत असतानाही संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग आणि गुत्तेदार यांचा हा महाप्रताप जो आहे तो चालू आहे आणि अद्यापर्यंतही हे काम जे आहे ते पूर्ण झालेलं नाही आहे. याचा त्रास मात्र वाहनधारकांना प्रचंड सहन करावा लागतोय. याकडे तीर्थपुरीतील विकासाचे महामेरू म्हणून ओळखला जाणाऱ्या व तालुक्यातील एकाही राजकीय पुढाऱ्यांना याचं कसलंच सोय सुतक नसल्याचं आपल्याला दिसून येते. कारण या संदर्भात कुणी आवाज उठवायलाही तयार नाही आणि या रोडच्या कामाकडे कुणाला लक्ष द्यायलाही वेळ नाही, अशीच परिस्थिती निर्माण झाली की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. कारण वर्षभराची मुदत यांची 10 ऑगस्टला संपते आहे आणि अद्यापर्यंत मोठ्या प्रमाणात काम जे आहे ते अपूर्ण आहे, ते आपण बघू शकतो.
अशा पद्धतीने साईडनं खोदून ठेवलेलं आहे, त्याच्यावर खडी आतरणं चालू आहे आणि कामाची एकदम धीम्या गतीने हे जे आहे ते काम चालू आहे. आपण बघतोय हे तीर्थपुरीतील वाहनधारकाचे बेहाल. यामध्ये खरोखरच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित गुत्तेदाराचा प्रताप आणि तीर्थपुरीतील वाहनधारकाचे प्रचंड हाल अशी स्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. या रोडवरून लहान लहान शाळेतील बालकांनाही जा ये करावं लागतंय, तसेच सायकलवरून सुद्धा शाळेमध्ये बालकांना जावं येणं करावं लागतंय. परंतु याचं कसलंच सोयरसुतक सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित गुत्तेदाराला नसल्याचं गेल्या वर्षभरापासून या रोडचं काम चालू आहे आणि वर्षभरामध्ये म्हणजे 10 ऑगस्टला हे काम पूर्ण करावं असा बोर्ड देखील उद्घाटन स्थळाच्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. परंतु आता त्या 10 ऑगस्टला थोडे दिवस बाकी असताना मोठ्या प्रमाणात काम जे आहे ते अपूर्ण आहे आणि याचा त्रास मात्र वाहनधारकांना प्रचंड होत आहे. ते चित्र आपण बघतोय. आपण बघूया कोणाला वाहनधारक एखादा काही जर प्रतिक्रिया देत असेल तर. हे जे असे दुकानदार आहेत यांना सुद्धा याचा प्रचंड त्रास होतो. इथं बँक आहे, त्या बँकाचा परिसर जो आहे तो आहे हा. आणि या रोडवरून जा ये करताना प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागते. लहान मुलांना तर चालणं सुद्धा मुश्किल झालंय, परंतु तरी सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठेकेदारांना कसलीच जाग येत नसल्याचं दिसून येते. याबरोबरच राजकीय पुढारी जे आहेत तालुकाभरामधील त्यांनाही या रोडच्या संदर्भातल्या कामाच्या बाबतीत कसलं सोयरसुतक नसल्याचं दिसून येत आहे. मग याकडे कोणी लक्ष द्यायचंय असाही प्रश्न उपस्थित होत आहे. त्या वाहनधारकाशी आपण त्यांची जे म्हणणं आहे ते बघूया. काय म्हणायचं आपलं, काय नाव?
सतीश कदम.
या रोडच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
रोडचं काम आहे जवळजवळ 12 महिने 1.5 वर्षापासून चालू आहे आणि आणखीन बी भिजत घोंगडं तसंच आहे. पावसाळ्यात तरी कमीत कमी नागरिकांना व्यवस्थित सुविधा मिळाल्या पाहिजे. आता आम्ही येत्या वेळेस एक चार आदमी, चार गाड्या तिथे पडलेल्या आहेत. चार जणांचे, एक दोन जणांचे हातपाय पण मोडायची शक्यता आहे.
म्हणजे
त्यांनी तत्काळ लवकरात लवकर रस्ता जर होत असेल तर करून टाकावं, नसता या रस्त्याच्या संबंधित जे काही अधिकारी असतील त्यांनी योग्य ती कारवाई करावी.
हे बघतोय आपण या रोडवरून ये जा करताना अनेक वाहनधारक जे आहेत ते पडलेले सुद्धा आहेत, परंतु याचं कसलं सोयरसुतक हे संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित विभागाचे ठेकेदार गुत्तेदार यांना नसल्याचं दिसून येते. असे लहान बालक सुद्धा इथून ये जा करतात. हा मुख्य रस्ता आहे. इकडं मत्स्योदरी शिक्षण संस्थेची शाळा आहे, मत्स्योदरी कला महाविद्यालय आहे, याबरोबरच 2 इंग्लिश स्कूल सुद्धा आहेत. आणि ह्या महत्त्वाचा रस्ता असल्यामुळे या रस्त्यावरूनच सर्वांना ये जा करावी लागते. ते आपण बघतोय असं तळ्याचं स्वरूप जे आहे ते या ठिकाणी आलंय.
काय हिरो, कुठं चालला मित्रा?
शाळेत.
या रोडमुळं तुला काही त्रास होतो का या जाय करायला?
आज.
काय होतं पिलू?
हे चालता येत नाही, चिखल पाय.
असं आहे का? पायी पायीच जातो का तू?
हा.
कुठल्या शाळेत आहे?
मथुरे.
नाव सांग.
मधुकर सुधाकर देवरा.
गाव? किती दिवसापासून याचा त्रास होतो रे मित्रा?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षीपासून. मग असंच चिखल तोडतच जावं लागतं का तुम्हाला शाळेत?
हो.
ओके. हे आपण बघतोय शाळेतील विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रियाही बघितल्या आपण, वाहनधारकाच्याही प्रतिक्रिया बघितल्या आणि या रोडच्या कामाकडे संबंधित बांधकाम विभाग आणि ठेकेदार यांचं प्रचंड दुर्लक्ष आहे. परंतु याचा त्रास मात्र रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांना सहन करावा लागतोय. आणि या संदर्भात घनसावंगी तालुक्यात विकासाचे महामेरू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या, विकासाच्या आणाभाका गाणाऱ्या, याबरोबरच तीर्थपुरी आणि परिसरातील राजकीय नेते मंडळींना याचं कसलंच सोयीसुतक नसल्याचं दिसून येते. तसेच विरोधकांनाही याबाबत कसलीच काही चिंता नाही आणि या संदर्भात कोणी आवाज उठवायला सुद्धा तयार नाही, अशीच परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसून येते. कारण गेल्या वर्षभरापासून या रोडचं काम चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात हे जे काम आहे ते आणखीनही अपूर्णच आहे. अशा पद्धतीने हे रोडवरच खांदून ठेवल्यामुळे येथे गाड्या ज्या आहेत टू व्हीलर स्लिप होण्याचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलंय. परंतु याचं कसलंच देणं घेणं संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग, ठेकेदार, राजकीय मंडळी, विरोधक यांना नसल्याचं दिसून येते. तर दुसरीकडे विकासाच्या आणाभाका मात्र मोठ्या प्रमाणात गाण्यात येतात. मग हा जो त्रास होतोय या त्रासाला कोण जबाबदार आहे? सार्वजनिक बांधकाम विभाग, ठेकेदार, राजकीय मंडळी की विरोधक, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. हा सर्वात महत्त्वाचा रोड आहे तीर्थपुरी अंबड ते घनसावंगी. अशा पद्धतीने वाहन चालकांना प्रचंड त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. आणि गेल्या वर्षभरापासून या रोडचं काम सुरू आहे. जुलै महिन्यामध्ये या रोडचं काम चालू झालेलं आहे आणि याला एक वर्षभराची मुदत असताना हे काम अपूर्ण स्थितीमध्येच आहे, पूर्ण झालेलं नाही आहे. अशा पद्धतीने खोदून ठेवलंय, खडी आतरून ठेवली आणि या दुकानदार लोकांनाही असा याचा प्रचंड त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. या व्यावसायिकांना, गिरायकांना मोठ्या पद्धतीचा त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. या संदर्भात कोण चौकशी करणार? रोडचे काम कधी पूर्ण करणार? याला विलंब होतोय, त्याला ठेकेदारांना काय शिक्षा देणार, काय दंड लावणार आणि कोण लावणार, असा प्रश्न उपस्थित होतोय. हे आपण बघतोय, आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह.
गेल्या वर्षभरापासून असा जो त्रास आहे या वाहनधारकांना सहन करावा लागतो. महत्वाचा रोड आहे हो. शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा येथूनच ये जा करावी लागते. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदार यांचं सपशेल दुर्लक्ष असल्याचं आपल्याला दिसून येते. आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह. हे बघतोय आपण आता शालेय मुली ज्या आहेत त्या अशा एका साईडनं त्यांना चालावं लागतंय आणि पावसाळ्यामध्ये याचा प्रचंड त्रास त्यांना होतोय. आणि एकतर या रस्त्यावर पूर्ण डबके साचले, तळ्याचं स्वरूप प्राप्त झाले आणि या शालेय विद्यार्थ्यांना येथून कसं जायचं हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. हे बघू शकतो आपण, या मुली आहेत, या शाळेमध्ये चालल्या आहेत आणि या चिखलाचा आणि पाण्याचा सामना जो आहे तो यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात करावा लागतो. तरी सुद्धा या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग, ठेकेदार, तालुकाभरातील व तीर्थपुरी परिसरातील राजकीय मंडळी, विरोधक यांना याचं कसलंच सोयीसुतक नाही असल्याचं दिसून येते. फक्त निवडणुका आल्या की आश्वासनाची खैरात वाटायची, विकासाच्या गप्पा मारायच्या आणि हा जो वाहनधारकांना येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतोय या संदर्भात मात्र मूग गिळून गप्प बसायचे की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. गेल्या वर्षभरापासून हा जो त्रास आहे तो हा वाहनधारकांना सहन करावा लागतोय. हे बघतोय आपण, अशा चिखलामधून वाट काढत ह्या मुलींना शाळेमध्ये जावं लागतंय. हे बघतोय आपण, एक छोटी बालिका जी आहे ती सुद्धा आली आहे. अरे बाळा, कुठे चालले रे? हे बघतोय आपण, असं चिखलामधून वाट काढत या बालकांना, लहान बालकांना शाळेत जावं लागतं. परंतु याचं कसलं सोयीसुतक हे जे आहे ते संबंधित बांधकाम विभाग, ठेकेदार यांना कुणालाच नसल्याचं दिसून येत आहे. हा महत्वाचा रोड आहे, अंबड तीर्थपुरी घनसावंगीकडे जाणार. एक वर्षाची मुदत जवळपास संपत आली आहे ह्या कामाची, तरी सुद्धा हे काम पूर्ण झालेलं नाही आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने जो कामाच्या संदर्भातला बोर्ड लावलाय त्या बोर्डवर 10 ऑगस्टला काम पूर्ण होण्याचा दिनांक दाखवलेला आहे, परंतु मोठ्या प्रमाणात काम जे आहे ते अपूर्णच आहे. आपण बघू शकतोय असं तळ्याचं स्वरूप जे आहे ते त्या रोडवरती आलेलं आहे. आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह.
असा प्रचंड त्रास जो आहे तो वाहनधारकांना सहन करावा लागतोय आणि या चिखलामधून पायपीट करत रस्ता शोधावा लागतोय. फार शोकांतिका आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग, गुत्तेदार यांचं दुर्लक्ष असल्याचं दिसून येते. आपण बघत आहात वास्तव न्यूज लाईव्ह. हे तीर्थपुरीतील अंबड ते तीर्थपुरी रोडचं दृश्य आहे, हे आपण बघू शकतो. अशा पद्धतीने वाहनधारकांना साईडनं रस्ता काढून या रस्त्यावरून ये जा करावी लागते. जर वाहनधारकांची अशी स्थिती असेल तर पायी जाणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांची कशी स्थिती असेल यावरून आपण त्याचा निष्कर्ष लावू शकतो. चला तर मित्रांनो, वास्तव न्यूजच्या संदर्भात आपण असेच वेगवेगळे विषय घेऊन परत भेटत राहू. आजच्या लाईव्हमध्ये आपण येथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.